राजर्षी शाहू महाराजांचं एक पुस्तक आहे, भारताचं संविधान आहे, हे पुस्तक घेतले.
दाखवा.
त्याच्यानंतर हे सम्राट अशोकांचं, ज्यांनी बुद्ध धर्मासाठी भरपूर हे केलं, त्यांचं एक पुस्तक आहे हे. आणि अशी बरीच पुस्तकं, फकीरा वगैरे, अण्णाभाऊ साठेंचं चरित्र, बरीच पुस्तकं घेतली आहेत. आणि ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की पुस्तकांसाठी एवढी लाईन लागते, त्याच्यामुळं म्हणजे बरंच आपलं बुद्ध बुद्धांविषयीचं ज्ञान किंवा देशामध्ये ज्यांनी ज्यांनी बरंच काय काय काम केलं ना, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो.
कुठून आले तुम्ही?
अं, मी हॉस्टेलला असते मोशीला, सोलापूर.
माझं नाव अनुष्का जाधव.
अ, कोणतं पुस्तक घेणार आहे?
संविधान आणि धम्म आणि त्याचं- म्हणजे बुद्ध आणि त्याचं धम्म.
अंजली रणधीर, वाडेबोल्हाई, वाडेगाव.
कुठून आले? अ, कोणतं पुस्तक घेणार आहे?
आता मी बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेस आणि संविधानाचं आणि बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तक घ्यायचंय.
वा वा, क्या बात आहे. नाव काय तुमचं?
अंजली.
आणि अ, काय करता तुम्ही?
अ, मी आता स्पोर्ट टीचर आहे, कराटे क्लासेस घेते आणि स्पर्धा परीक्षांचा पण अभ्यास करते.
कराटे क्लासेस बघा, या ठिकाणी कराटे सुद्धा महिला शिकत आहेत. कराटे क्लास का लावला तुम्ही?
अ, मला म्हणजे स्ट्रॉंग व्हायचं होतं. जसं आपल्याला अ, बौद्धिक अ, ज्ञान असलं पाहिजे, तसं आपण अ, शारीरिकरित्या पण अ, मजबूत असलं पाहिजे आणि स्त्रीने हे अ, शारीरिकरित्या पण मजबूत असलं पाहिजे, तिला स्वतःचं स्वर स- स्वसंरक्षण पण करता आलं पाहिजे आणि त्यासोबत तिला वैचारिक ज्ञान पण असलं पाहिजे. शाहू फुले शाहू आंबेडकरांचं.
सोनाली शेळके.
तुमच्या वजना इतके पुस्तकं घेतलेत तुम्ही, कोणते कोणते पुस्तकं घेतलेत?
भारताचे संविधान, बाबासाहेब, भीमा ते बोधिसत्व, बुद्ध त्यांचा धम्म, अस्पृश्य मोर्चे कोण होते आणि अजून एक खंड आठ, खंड बारा.
वाचणार का सगळे पुस्तकं?
हो.
नाव काय तुमचं?
सोनाली शेळके.
कुठून आले?
इथं पुण्यातच राहते, नगरची मूळची.
काय करता तुम्ही?
जॉब करते याच्यात.
आम्ही लिस्ट आम्ही सगळे घेणार आहे, दोन तीन सोडून.
सगळे पुस्तक घेणार?
हा, दोन तीन.
कुठून आले तुम्ही?
आम्ही दिघीवरून, आळंदी.
तर आपण बघितलं की महिलांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रांग आहे आणि बराच वेळ त्या या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी पुस्तक घेण्यासाठी या ठिकाणी आपण बघितलं की हा जो पुस्तकांचा या ठिकाणी ढिगारा लागलेला आहे.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
आपण बघू शकता पुस्तक घेण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, लाईन आहे. आपण बघू शकता ही लाईन कुठपर्यंत गेलेली आहे. या ठिकाणी पुस्तकांसाठी ही लाईन अतिशय मोठी लाईन आहे आणि ही लाईन आपण बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या ठिकाणी जे दलित समुदाय आहे आणि जो काही S C S T O B C आहे समुदाय, या समुदायाला बाबासाहेबांनी तळागाळातून तळागाळातून अतिशय मोठमोठ्या पदावर त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, ही जी काय लाईन आहे, ही लाईन ही लाईन जेवणाची लाईन नाही, ही साधी सुधी लाईन नाही. या लाईनीमध्ये जे काही बांधव उभे आहेत, ही इतकी मोठी लाईन आहे, आपण बघू शकता. ही लाईन इथून तिथपर्यंत गेलेली आहे आणि त्या ठिकाणी जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण प्रशिक्षण संस्था, त्या ठिकाणी जे काही बुक स्टॉल आहे, बुक फेअर आहे, भारतीय समृद्ध संविधानाचा अमृत महोत्सव, त्या बुक स्टॉल साठी ही लाईन आहे. पहिलं मला वाटलं होतं की जेवणाची लाईन आहे का, परंतु नाही. आपली लोक पुस्तक पुस्तकाचे किती वेडे आहेत हे या ठिकाणावरून दिस दिसून येतं, कारण बाबासाहेबांनी जो शिक्षणाचा मंत्र दिलेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आणि या ठिकाणी बरेच लोक संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहे. तुमचं काय नाव आहे?
नितीन लंकेश्वर.
कुठून आले?
कुर्डवाडी.
तुमचं काय नाव आहे?
संजय लोखंडे.
कुठून आले?
सोलापूर.
आपण बघू शकता. काय नाव तुमचं?
राहुल गायकवाड.
कुठून आले?
मुंबईवर.
मुंबईवरून. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. तुमचं काय नाव आहे?
विशाल सरकडे.
कुठून आले?
अकोला जिल्हा.
अकोल्याहून आलेले आहेत. कोणतं पुस्तक घेणार आहे?
आम्ही जग बदलणार बाप माणूस आणि भारताचे संविधान, शूद्र पूर्वी कोण होते असे अनेक पुस्तके घेणार.
याच ठिकाणी का तुम्ही आलेला आहे पुस्तक घेण्यासाठी आणि एवढ्या मोठ्या लाईनीत तुम्ही उभे आहात? किती वेळ झाला उभे आहात, आता अजून किती वेळ लागेल?
मला अर्धा तास जास्त झालेला आहे आणि अजून दीड दोन तास लागणार आहे पुस्तक घेण्यासाठी.
तर तुम्ही या ठिकाणी पुस्तक घेणार आहात, का तुम्ही पुस्तक घेताय?
आवड आहे बाबासाहेबांनी दिलेली पुस्तकांची आणि त्यांच्यामुळेच आम्ही हे पूर्ण जीवन जगतोय. त्यांची पुस्तकं वाचायला हवेच आम्हाला.
बाबासाहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे जर का दोन रुपये असेल तर एक रुपयाचं पुस्तक घ्या आणि एक रुपयाची भाकरी घ्या. अशा उद्देशाने या ठिकाणी हे जी काय जी काय मंडळी आहेत हे या ठिकाणी उभे आहेत. आपण बघू शकता खूप मोठी लाईन आहे. आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
सेवागिरी रणपिसे.
कुठून आले?
सातारा गोंदवले बुद्रुक.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म.
क्या बात. तुमचं काय नाव आहे?
जळबा विठ्ठलराव ढवळे.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
बुद्ध अँड धम्मा.
तर आपण बघितलं. कुठून आले तुम्ही?
उदगीर.
उदगीरवरून. लातूरवरून आलेलं आहे.
लातूर
उदगीरवरून आलेलं आहे. एवढं तळपतं ऊन आहे आणि या उन्हामध्ये हे बांधव थांबलेले आहेत. काय नाव तुमचं?
धनराज गवई.
कुठून आले?
अमरावती.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
भारताचे संविधान.
भारताचं संविधान हे किती महत्वाचं आहे, कारण आपण बघितलं की अनेक लोक भारताचं संविधान हे पुस्तक घेत आहे. तुमचं काय नाव आहे?
सुमेध साबळे.
कुठून आले?
वालचंदनगर.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
बुद्ध आणि धम्म.
तुमचं काय नाव आहे?
प्रभाकर.
कुठून आले?
हिंगोली जिल्हा.
हिंगोली. कोणतं पुस्तक घेणार आहे?
बुद्ध आणि हा जालदा.
त्यांचा धम्म. तर आपण बघितलं की या ठिकाणी तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, ज्यांना पुस्तकं घ्यायची आहेत आणि पुस्तकं वाचा असं बाबासाहेब सांगतात आणि त्यामुळे त्यांचं ऐकून त्यांच्या प्रेरित होऊन या ठिकाणी हे बांधव पुस्तक घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. काय नाव तुमचं?
अमोल जाधव, लोहा, नांदेड.
कुठून आले? नांदेड असेल, परभणी असेल, सगळ्या विभागातून या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी हे हे लोक, हे भीमसैनिक या ठिकाणी आहेत. आपण बुक स्टॉल मध्ये जाऊ, महिलांचं जे काही महिला या ठिकाणी आहेत, महिलांकडून जाणून घेऊया की ते या ठिकाणी कशा प्रकारे, तुम्ही कोणतं पुस्तक घेतलेलं आहे?
बोल.
अं, राजर्षी शाहू महाराजांचं राजर्षी शाहू महाराजांचं एक पुस्तक आहे, भारताचं संविधान आहे, हे पुस्तक घेतले. त्याच्यानंतर हे सम्राट अशोकांचं, ज्यांनी बुद्ध धर्मासाठी भरपूर हे केलं, त्यांचं एक पुस्तक आहे हे. आणि अशी बरीच पुस्तकं, फकीरा वगैरे, अण्णाभाऊ साठेंचं चरित्र, बरीच पुस्तकं घेतली आहेत. आणि ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की पुस्तकांसाठी एवढी लाईन लागते, त्याच्यामुळं म्हणजे बरंच आपलं बुद्ध बुद्धांविषयीचं ज्ञान किंवा देशामध्ये ज्यांनी ज्यांनी बरंच काय काय काम केलं ना, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो.
कुठून आले तुम्ही?
अं, मी हॉस्टेलला असते मोशीला, सोलापूरची.
तर आपण बघितलं महिलांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुस्तकं घेण्यासाठी या ठिकाणी लाईन लावलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की महिला <coughs> सुद्धा या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी आलेले आहेत. बऱ्याच महिला या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी आलेले आहेत. ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव अनुष्का जाधव.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
संविधान आणि धम्म आणि म्हणजे बुद्ध आणि त्याचं धम्म.
तर आपण बघितलं की महिला सुद्धा या ठिकाणी पुस्तकं घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाईन आहे. ऊन आहे, ऊन असताना सुद्धा या ठिकाणी महिला पुस्तक घेण्यासाठी उत्सुक आहेत. या ठिकाणी ताई, काय नाव तुमचं?
अंजली रणधीर, वाडेबोलाई, वाडेगाव.
कुठून आले? कोणतं पुस्तक घेणार आहे?
आता मी बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेस आणि संविधानाचं आणि बुद्ध आणि त्याचं धम्म हे पुस्तक घ्यायचंय.
वा वा, क्या बात आहे. नाव काय तुमचं आणि काय करता तुम्ही?
अंजली. मी आता स्पोर्ट टीचर आहे, कराटे क्लासेस घेते आणि स्पर्धा परीक्षांचा पण अभ्यास करते.
कराटे क्लासेस, बघा या ठिकाणी कराटे सुद्धा महिला शिकत आहेत. कराटे क्लास का लावला तुम्ही?
मला म्हणजे स्ट्रॉंग व्हायचं होतं. जसं आपल्याला बौद्धिक ज्ञान असलं पाहिजे तसं आपण शारीरिकरित्या पण मजबूत असलं पाहिजे आणि स्त्रीने हे शारीरिकरित्या पण मजबूत असलं पाहिजे, तिला स्वतःचं स्वर स्वसंरक्षण पण करता आलं पाहिजे आणि त्यासोबत तिला वैचारिक ज्ञान पण असलं पाहिजे. शिव फुले शाहू आंबेडकरांचं.
काय नाव तुमचं?
जगताप.
एवढे पुस्तक कोणते कोणते पुस्तक घेतले?
या या इकडे या. अहो बोला की, या की इकडे. अ, नाव काय तुमचं?
अ, सोनाली शेळके.
तुमच्या वजना इतके पुस्तकं घेतलेत तुम्ही, कोणते कोणते पुस्तकं घेतलेत?
अ, भारताचे संविधान, बाबासाहेब, अ, भीमा ते बोधिसत्व बुद्ध त्यांचा धम्म, अस्पृश्य मूळचे कोण होते आणि अजून एक खंड आठ, खंड बारा.
अ, वाचणार का सगळे पुस्तकं?
हो.
नाव काय तुमचं?
सोनाली शेळके.
कुठून आले?
अ, इथं पुण्यातच राहते, नगरची मूळची.
काय करता तुम्ही?
जॉब करते याच्यावर.
खूप खूप अ, तुमचं आभार. या ठिकाणी आपण बघितलं की अनेक महिला या ठिकाणी पुस्तकासाठी अ, या ठिकाणी लाईनीमध्ये आहे. आपण आणखी काही महिलांशी जाणून घेऊया अ, की त्यांनी कोणतं गोष्ट कोणतं कोणतं पुस्तक घेण्यासाठी या ठिकाणी लाईन मध्ये आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
माझं अंजली धुळे.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
आम्ही लिस्ट आम्ही सर्व घेणार आहे, दोन तीन सोडून.
सगळे पुस्तक घेणार?
हा, दोन तीन.
कुठून आले तुम्ही?
आम्ही दिघीवरून, आळंदी.
तर आपण बघितलं की महिलांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रांग आहे आणि बराच वेळ त्या या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी पुस्तक घेण्यासाठी या ठिकाणी आपण बघितलं की हा जो पुस्तकांचा या ठिकाणी ढिगारा लागलेला आहे आणि <clears throat> आणि खूप सारे पुस्तकं या ठिकाणी विकले जाणार आहे. आणि आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यावर काही लोक घेतात, पण या ठिकाणी अशी मंडळी आहेत जे बाबासाहेबांचे विचार डोक्यावर घेत नाही तर डोक्याच्या आतमध्ये घेतात, बुद्धीमध्ये घेतात. तर आपण जाणून घेणार आहोत अ, काही जणांकडून की <clears throat> काही काय नाव तुमचं?
प्रणिता मोरे.
कोणतं पुस्तक घेणार आहे?
खूप सारे पुस्तक घेणार आहेत.
हं?
खूप सारे घेणार आहेत.
खूप सारे पुस्तकं. एक दोन पुस्तकं कोणते जे घेणार आहे?
भारताचे संविधान आणि बुद्ध आणि धम्म.
भारताचे संविधान आणि बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तक त्या ठिकाणी घेणार आहेत. अ, आपण या ठिकाणी स्टॉल बघितलेला आहे. अतिशय खूप सारे पुस्तकं या ठिकाणी विक्रीला आहेत आणि आपण बघितलं की पुस्तकांचं वेड अ, हे आपल्या लोकांना किती आहे. हा जो स्टॉल आहे हा भीमा कोरेगावच्या विजयस्तंभ जे काय विजयस्तंभ आहे त्याच्या जवळपास खूप मागे आहे, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि बार्टीच्या मार्फत या ठिकाणी हे पुस्तकं विकली जात आहेत. आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, या ठिकाणी खूप सारी गर्दी झालेली आहे, कोणते कोणते पुस्तक पुस्तकांची या ठिकाणी मागणी आहे?
या ठिकाणी आपण पाहू शकता, एक जानेवारी भीमा कोरेगावचा हा जो शौर्य दिन आहे, त्या शौर्य दिनाच्या निमित्त माननीय महासंचालक श्री सुनील वारे साहेब यांच्या संकल्पनेतून आपण भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव अशा पद्धतीने बुक फेअरचं आयोजन केलेलं आहे. आणि या बुक फेअरमध्ये आर्टिकल एक पासून आर्टिकल तीनशे पंच्याण्णव पर्यंत आपण सर्व ह्या जेवढे स्टॉल आहेत त्या स्टॉलच्या समोर आपण हे आर्टिकल्स लावलेली आहेत. आणि या ठिकाणी बार्टी मार्फत हा जो बुक बुक स्टॉल जो आहे त्या ठिकाणी पंच्याऐंशी टक्केच्या सवलतीच्या दरामध्ये आपण पुस्तकांचं वितरण करतोय. सगळ्यात जास्त मागणी जी आहे, तुम्ही आता विचारलं तर भारतीय संविधान जे आहे त्या संविधानाला सगळ्यात जास्त मागणी आहे. त्यानंतर तथागत गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म, शूद्र पूर्वी कोण होते, तर अशी जी पुस्तकं आहेत Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches, Changdev Bhavanrao Khairmode यांचे जे काही बारा खंड जे आहेत, बारा पुस्तकांचा खंड, तर ह्या पुस्तकांना सगळ्यात जास्त मागणी या ठिकाणी आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण असे पुस्तकांचे स्टॉल आतापर्यंत लावलेले आहेत, सगळ्यात जास्त मागणी असलेली हे टायटल्स आहेत.
अ, किती पुस्तकं आहे आणि पुस्तकाची किंमत जी मार्केटमध्ये आहे,
पुस्तकांची संख्या किती आहे? किती संख्या आणली आपण?
अ, पुस्तकांची किती संख्या आहे आणि मार्केटच्या अ, जे मार्केटमध्ये रेट आहे आणि इथला रेट आहे त्याच्यामध्ये किती तफावत आहे आणि किती फरक आहे आणि तुम्ही हे किती वर्षापासून ही योजना राबवताय?
सर, या ठिकाणी जवळपास तीस ते पस्तीस हजार पुस्तकांचे या ठिकाणी आता दोन या ठिकाणी आपण पाहतोय संविधान रथ इथं उभा आहे, तर असे दोन ट्रक आपण पुस्तक आणलेली आहेत. तीस ते पस्तीस हजार ही संख्या आहे. आणि आपण या ठिकाणी बाहेरून जर तुम्ही पाहिलं तर पुस्तकांच्या स्टॉलमध्ये किती टायटल्स आहेत, जवळपास चाळीस टायटल या ठिकाणी आहेत. आणि या चाळीस टायटलच्या पंच्याऐंशी टक्के म्हणजे त्याची मूळ जी किंमत आहे त्याच्या पंच्याऐंशी टक्के सवलतीच्या दरामध्ये आपण हे अनुयायांना पुस्तकांची जी काय आहे विक्री ही आपण शासनामार्फत करत असतो. म्हणजे चारशे अठरा रुपयाचं जर भारताचं संविधान द्विभाषिक संविधान आहे तर ते चारशे अठरा रुपयाचं संविधान आपल्याला फक्त त्रेसष्ट रुपयाला म्हणजे फक्त पंधरा टक्के दरामध्ये आपल्याला ते मिळतं.
अ, आपण बघितलं की या ठिकाणी खूप सारे अनुयायी पुस्तक घेण्यासाठी अ, या ठिकाणी आलेले आहेत एक जानेवारीच्या निमित्ताने, परंतु हे पुस्तकं जास्तीत जास्त खप व्हावा, लोकांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ व्हावी, वाचनामध्ये वाढ व्हावी, यासाठी आणखी काय प्रयत्न करता येईल, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अगदी म्हणजे ही वाचन संस्कृती खरं तर वाढली पाहिजे हा एकमेव म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट. त्यासोबतच महामानवांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा हे सुद्धा ध्येय आणि उद्दिष्ट हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुण्याचा आहे. आता आपण पाहतोय मागील बारा वर्षांपासून म्हणजे दोन हजार बारा पासून ह्या पंच्याऐंशी टक्के सवलतीच्या दरामध्ये बार्टी मार्फत म्हणजे थ्री सिक्स्टी फाय डेज आपण ही पुस्तकं वितरित करत असतो. आणि असे ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम मोठे असतात त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे बार्टी आपले स्टॉल लावून त्या ठिकाणी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी ही पुस्तकं जी आहेत ही उपलब्ध करून देत असतात.
जवळपास आतापर्यंत म्हणजे आज सकाळपासून आपण पाहतोय की हजारो नागरिक जे आहेत या ठिकाणी त्या बुक स्टॉलला या ठिकाणी व्हिजिट करून गेलेले आहेत आणि जेवढ्या शक्य त्यांना म्हणजे टायटल म्हणजे शक्य होतील तेवढे ते या ठिकाणी घेण्याचाही प्रयत्न करतात.
वर्षभर विक्री व्हावी असं काही तुमच्याकडं व्यवस्था आहे का आणि ती व्यवस्था कुठे आहे, कशा प्रकारे आहे?
हो, आपल्याकडं ही संपूर्ण वर्षभर सवलतीच्या दरामध्ये ही विक्री होत असते. पंच्याऐंशी टक्के सवलतीच्या दरामध्ये सर्व पुस्तकं आपल्याला प्राप्त होतात. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी येरवडा संकुल या ठिकाणी आपलं एक ग्रंथालय आहे, म्हणजे पुस्तकांचं स्टोअर आहे. त्या ठिकाणी आपण म्हणजे वर्किंग डेज मध्ये ही पुस्तकं आपल्याला अवेलेबल होतात.
पत्ता काय आहे त्या ठिकाणी?
येरवड्याला तुम्ही जर सेंट्रल जेलकडे जात असाल विश्रांतवाडीकडून तर कॉमर्स झोन ह्या I T park पासून उजवीकडे गेलात तुम्ही की थोडंसं दोनशे मीटर अंतरावरती गेलं की डाव्या हाताला बार्टी आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पूर्वी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती होती त्या त्या कॅम्पसमध्ये आपल्याला ही पुस्तकं उपलब्ध होतात.
आणखी कोणत्या कोणत्या इव्हेंट असेल, कोणते कोणते कार्यक्रम असतील ज्या ठिकाणी तुम्ही ही पुस्तक विक्री
म्हणजे एक जानेवारीचा कार्यक्रम असेल, तीन जानेवारीचा वननचा कार्यक्रम असेल, रमाबाई माता रमाई जयंती, त्यानंतर सात तारखेचा क्रांती क्रांतीज्योती, हा सॉरी तीन जानेवारी सावित्रीबाई फुले, त्यानंतर सात जानेवारी माता रमाई यांची जयंती, म्हणजे हे जानेवारीतले कार्यक्रम झाले.
तीन जानेवारी सावित्रीबाई फुले,
त्यानंतर मार्चमध्ये वीस मार्चचा महाडचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध आपण करत करून देत असतो. चौदा एप्रिलला चैत्यभूमी, त्यानंतर पुण्यामध्ये विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो. संपूर्ण सप्ताह आपल्याकडं तो कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांच्या ठिकाणी. शिवाय एक मेचा कार्यक्रम असेल किंवा सव्वीस जूनचा कार्यक्रम असेल सामाजिक न्याय दिनाचा, चौदा ऑक्टोबरचा जो काही दिवस आहे, तेरा ऑक्टोबरचा येवल्याचा जो कार्यक्रम आहे, त्यानंतर सहा डिसेंबरला चैत्यभूमीचा कार्यक्रम, अशा विविध कार्यक्रमांमध्ये असे जे स्टॉल आहेत म्हणजे बार्टी कॅम्पस सोडून इतर ठिकाणी आम्ही लावत असतो.
खूप खूप आभार आपले. तर आपण बघितलं की अशा प्रकारे या ठिकाणी पुस्तकांचं मेळावा, या ठिकाणी पुस्तकांची जत्रा म्हणता येईल असा अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण आहे. आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पुस्तक घेण्यासाठी हे पुस्तक प्रेमी हे बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. खूप ऊन आहे, खूप कडक ऊन असताना सुद्धा मोठमोठ्या लाईनीमध्ये या ठिकाणी ते थांबून हे पुस्तक घेण्यासाठी थांबलेले आहेत. आणि मी आपल्याला विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून आपली कमेंट ही तळागाळापासून अगदी मंत्र्यापर्यंत ती पोहोचली पाहिजे अशा प्रकारची कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून आपण हा व्हिडिओ पाहताय त्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
हे आमचे बांधव आहे ज्यांनी मला कॅमेऱ्याचं सहकार्य केलं. धन्यवाद. काय नाव तुमचं? कुठून आले?
मी कर्नाटकमधून आलो.
कर्नाटक?
बिदर.
बिदरमधून. क्या बात आहे. धन्यवाद, तुम्ही मला सहकार्य केलं, तुमचे खूप खूप आभार. जय हिंद.
जय भीम, जय भीम.